चार डिसेंबर गोंदावल्याचे महत्त्व नामाच्या प्रेमात आहे ज्याप्रमाणे एखादा बाप बँकेत पैसे ठेवतो आणि त्याचे व्याज आपल्या मुलाला आपल्या पश्चात मिळण्याची व्यवस्था करतो त्याचप्रमाणे जा ज्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे त्यांना निदान अंतःकाळी तरी सद्बुद्धीचे व्याज मिळण्यासाठी भरपूर भांडवल मी गोंदावल्याला ठेवले आहे मनुष्य कितीही भ्रष्टबुद्धीचा झाला तरी गोंदावल्याला आला की त्याच्या बुद्धीमध्ये पालट झालाच पाहिजे निदान अंतःकाळी तरी तो तिथे येऊन चांगला होऊन मरेल अभिमान म्हणून नव्हे परंतु गोंदावल्याचे महत्व कशात असेल तर ते नामाच्या प्रेमात आहे राम किती दयाळू आहे त्याच्या नामाचा प्रसार व्हावा म्हणून त्याच्या नावाने मी हा बाजार मांडला आहे पहिल्याने वाटले आपला माल खपेल की नाही कुणास ठाऊ पण रामाने मोठी कृपा केली आणि पुष्कळ लोक नामाला लागले आपण पाहतो प्रत्येक गावाला निरनिराळे नाव असते तसे पाहिले तर सर्व गावेसारखीच घरेदारे भिंती शाळा धर्मशाळा चावड्या या प्रत्येक गावात असतात परंतु प्रत्येक गावाचे महत्त्व काही वेगळेच असते गुण पैशाचे उत्पन्न नाही परंतु तिथे नामाचे पीक भरघोस आहे मी नेहमी हेच सांगतो की जिथे जे उगवेल तेच तुम्ही पेरा इथला कोणताही भक्त कुठेही जरी दिसला तरी त्याच्या वागण्यावरून कळून आले पाहिजे की हा गोंदावल्याचा भक्त असला पाहिजे त्याचे तोंड सारखे हलते आहे तोंडाने रामाचा जप चालू आहे त्या अर्थी हा अमक्या गुरुचा शिष्य असला पाहिजे असे कळून यायला हवे आपल्या वडिलांचे महत्व सांगू नये कृतीवरून कळले पाहिजे म्हणून आता एकच करा रामाला हात जोडून मनापासून सांगा रामा तुझे प्रेम मला दे आम्ही अखंड रामात राहू भोग आम्ही आनंदाने भोगू आणि तू ठेवशील कृपा केल्या वाचून राहणार नाही खरोखर या नामामध्ये आपला प्रपंच आपल्या कल्पनेपेक्षा कितीतरी सुखाचा होईल लढाई करणे हे अर्जुनाचे कर्तव्य असल्याने तू माझे स्मरण ठेवून लढाई कर असे भगवंतांनी सांगितले आज नोकरी किंवा प्रपंच करणे हे आपले कर्तव्य आहे तेच आपण भगवंताच्या स्मरणात करू नीती धर्माचे आचरण आणि प्रारब्धाने आलेली कामे भगवंताच्या स्मरणात करणे हेच सर्व धर्माचे शास्त्रांचे सार आहे आपण साखर खाल्ली तर आपल्याला गोड लागते त्याचप्रमाणे आपण गोड शब्द बोललो की आपल्याला गोड शब्द ऐकायला मिळतात आपल्या सर्व गोष्टी जर भगवंताच्या नामात झाल्या तर भगवंताचे प्रेम आपल्याला काबरे मिळणार नाही आपण भगवंताचे नाम घ्यायला सुरुवात करूया तेच नाम भगवंताची प्राप्ती करून द्यायला समर्थ आहे याची खात्री बाळा प्रपंचा अनुभव कष्टमय आहे पण भगवंताचा अनुभव खासच आनंदमय आहे आजचे बोधवचन जो माझा म्हणवतो त्याला नामाचे प्रेम असलेच पाहिजे जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम